हॉटेलमध्ये प्रियकरासोबत मजा करत होती महिला, पतीसोबत पोलिसांना येताना पाहून तिने छतावरून उडी मारली अन पळून गेली. बागपत जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे, जिथे एक महिला तिच्या प्रियकरासोबत मजा करण्यासाठी हॉटेलमध्ये गेली होती. तेवढ्यात तिचा नवरा पोलिसांसह तेथे पोहोचला. महिलेने तिचा पती पोलिसांसोबत येताना पाहताच हॉटेलच्या छतावरून उडी मारली आणि तेथून पळून गेली. एका वाटसरूने त्या महिलेच्या उडी मारण्याचा व्हिडिओ त्याच्या मोबाईल फोनवर रेकॉर्ड केला, जो आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये ती महिला हॉटेलच्या छतावरून उडी मारून पळून जाताना दिसत आहे. सोशल मीडियावर चर्चेत आलेले हे प्रकरण बडोत पोलीस ठाणे परिसरातील आहे, जिथे महिलेच्या पतीने पोलिसांच्या मदतीने तिला रंगेहात पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु महिलेने हॉटेलच्या छतावरून उडी मारून बचाव केला. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही महिला बागपतच्या छपरौली पोलीस स्टेशन परिसरातील रहिवाशी आहे आणि तिच्या पतीसोबत SP कार्यालयाच्या महिला कक्षात समुपदेशनाचा खटला सुरू आहे. तिसऱ्यांदा मध्यस्थी केल्यानंतर ती SP ऑफिसमधून परतत होती. परत येताना ती महिला बागपतहून बरोतला जाणारी बस पकडली आणि बरोतला पोहोचल्यानंतर ती तिच्या प्रियकरासोबत बाईकवर बसली आणि हॉलिडे हॉटेल या नावाने चालवल्या जाणाऱ्या हॉटेलमध्ये पोहोचली. महिलेचा पती गुप्तपणे तिचा पाठलाग करत होता आणि त्याने डायल 112वर पोलिसांना फोन करून घटनास्थळी पोलीस दलाला बोलवले. पोलीस हॉटेलमध्ये पोहोचताच महिला घाबरली आणि पकडले जाण्याच्या भीतीने तिने हॉटेलच्या छतावरून सुमारे 12 ते 13 फूट उंच उडी मारली आणि घटनास्थळावरून पळून गेली. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत आणि व्हायरल व्हिडिओच्या आधारे पुढील कारवाई केली जात आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून हॉटेलच्या भूमिकेवरही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Baghpat.